नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, marathi lekhan sprdha अनेक ठिकाणी होत असतात, पण त्याची माहिती सगळ्यांना होत नाही. त्यामुळेच या चॅनलवर आपण अशा वेगवेगळ्या स्पर्धांची माहिती घेऊन येतो, जेणेकरून तुम्ही सहभागी होऊ शकाल. मग तुम्ही भारतात असाल, भारताबाहेर असाल किंवा महाराष्ट्रात एखाद्या अगदी लांबच्या खेड्याच्या ठिकाणी असाल तरीही तुम्ही या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकता. आजही मी या एका लेख स्पर्धेची माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये कसे सहभागी व्हायचे, कुठल्या विषयावर लिहायचे, कसे लिहायचे, संपूर्ण माहिती व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कुठलीही शंका उरणार नाही. आणि समजा काही प्रश्न असतील तर आपला कमेंट बॉक्स ओपन असतो, तिथे तुम्ही कमेंट करू शकता आणि प्रश्न विचारू शकता. तर चालू करूयात की ही स्पर्धा कोणी भरवली आहे आणि कुठे आहे. ही स्पर्धा आहे कैलासवासी उत्तमराव मोहोळकर प्रतिष्ठान आयोजित लेखन स्पर्धा. कैलासवासी उत्तमराव मोहोळकर हे स्वतः एक समाजसेवक, स्वातंत्र्य सैनिक आणि शिक्षण महर्षी होते. सो त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून ही स्पर्धा आयोजित केली आहे. यासोबतच त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ एक अंकही काढला जाणार आहे. स्मृती गौरव विशेष अंक हाही काढला जाणार आहे. त्यामुळे या अंकासाठी चांगले चांगले लेख यावेत याच्यासाठी ही स्पर्धा भरवली जाणार आहे. महत्वाचं म्हणजे या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कुठलेही शुल्क नाही. तर या स्पर्धेमध्ये पाच विशेष लेख जे आहेत ते त्यांचा नंबर काढले जाणार आहेत आणि त्यांना विशेष भेटही देण्यात येणार आहे. तर या स्पर्धेमध्ये भारतातील अनेक कार्यकर्त्यांचा गौरव व्हावा हाही एक उद्देश आहे. त्यामुळे खूप चांगल्या हेतूने ही स्पर्धा आयोजित केली आहे. त्यामुळे माझे आवाहन आहे की लेखकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे आणि आपले लेखन पाठवावे. तर या स्पर्धेसाठी तुम्हाला लेख पाठवायचे आहेत. आता लेख पाठवण्यासाठी तीन विषय त्यांनी दिलेले आहेत. तर पहिला विषय आहे शिक्षण महर्षी, दुसरा आहे समाजसेवक आणि तिसरा आहे स्वतंत्र सैनिक. आता शिक्षण महर्षी म्हटल्यावर अनेक नावं येतात, जसे की शिक्षण महर्षी बापूजी साळुंके, शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर, शिक्षण महर्षी भरले गुरुजी किंवा कर्मराव भाऊराव पाटील, यासोबतच आपले महर्षी कर्वे आहेत. तर यांच्यावर कोणावरही एका शिक्षण महर्षीवर तुम्ही लेख लिहू शकता. यासोबतच अनेक समाजसेवक आहेत. दुसरा विषय जो दिलेला आहे जसे अण्णा हजारे. सो ह्या समाजसेवक जे आपले आहेत भारतामधले कुठलेही समाजसेवक, त्यांच्यावरही तुम्ही लेख लिहू शकता. आणि तिसरा विषय म्हणजे स्वातंत्र्य सैनिक. तर स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये अनेक असे सैनिक होऊन गेले ज्यांच्यामुळे आपल्याला भारतामध्ये स्वातंत्र्य मिळाले आहे.
स्वातंत्र्यानंतरही असे अनेक स्वातंत्र्य सैनिक आहेत ज्यांच्यामुळे आपण अनेक लढाया जिंकू शकलो आहोत. तर या सैनिकांवरही तुम्ही लेख लिहू शकता. तिन्हीपैकी एका विषयावर लेख लिहायचा आहे, त्यामुळे तुम्ही जो तुम्हाला विषय आवडेल तो विषय घेऊन लेख लिहू शकता. आता लेखाची शब्दसंख्या किती आहे तर एक हजार शब्दांपर्यंत तुम्ही लेख लिहायचा आहे आणि हा लेख मराठीमध्येच लिहायचा आहे, ट्रान्सलेटेड नको. तुम्ही मराठीत सहज लिहू शकता तर लेख जरूर लिहा. कंटेंट रायटिंगचे माझे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत असतील तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे लेख कसा लिहायचा आहे. तर या तीन विषयापैकी एक विषय तुम्ही घेऊन लेख लिहू शकता. लेख कसा पाठवायचा आहे, वर्ड फॉर्मॅटमध्ये पाठवू शकता. कृपया पीडीएफ फॉर्मॅट पाठवू नका, वर्ड फॉर्मॅटमध्ये पाठवू शकता. आणि तुम्हाला वर्ड जो ईमेल I D दिलेला आहे तो मी हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा ईमेल I D देणार आहेच. याशिवाय आपला WhatsApp चॅनलही आहे, तिथेही तुम्हाला ईमेल I D देणार आहे. त्या ईमेल I D तसाच्या तसा कॉपी करा आणि तुमचा लेख पाठवायचा आहे. आता लेख पाठवायची अंतिम तारीख कुठली तर पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर तुम्हाला भरपूर वेळ आहे, पंधरा दिवस आहेत लेख पाठवायला. कुठल्याही विषय एका विषयावर लिहू घेऊन तुम्ही या हा लेख पाठवू शकता. आणि याच्यामध्ये पाच लेखांना निवडक लेखांचे प्रकाशन त्यांनी ते स्मृती गौरव या विशेष अंकात सुद्धा करणार आहेत. तर हा अंक भेट म्हणूनही देण्यात येणार आहे विजेत्यांना. यासोबतच उत्कृष्ट माहितीपर पाच लेखांना बक्षीस सुद्धा देण्यात येणार आहे. त्यामुळे लेख पाठवताना लेखाचा विषय, नंतर तुमचा लेख, खाली तुमचे नाव, फोन नंबर आणि तुमचा पत्ता, म्हणजे तुम्ही कुठून पाठवताय याची सगळी माहिती असू द्या. म्हणजे तुम्ही जर लेख जिंकला, तुमचा लेख चांगला असेल तर तुम्हाला त्यांच्या तुम्हाला त्याच्यावर ते कॉन्टॅक्ट करतील. तर ही सगळी माहिती, ही स्पर्धेची माहिती मी दिलेली आहे. याशिवाय तुम्हाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा, मी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच रिप्लाय करेल. आणि जास्तीत जास्त मराठी लेखकांपर्यंत या व्हिडिओची माहिती पोहोचवा, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून खूप लेखक याच्यामध्ये भाग घेऊ शकतील. तर अशाच माहितीपर व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि या स्पर्धेत जरूर भाग घ्या. Thank you and all the best.